पालघरमध्ये पाचव्या टप्प्यातलं मतदान होणार असून पालघर बावीस या अनुसूचित जमाती मतदारसंघात एकवीस लाख अठ्ठेचाळीस हजार आठशे पन्नास इतके मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत. यासाठी जिल्ह्यात एकूण दोन हजार दोनशे सत्तर मतदान केंद्र असणार असून ही मतदान प्रक्रिया सुरळीत पार पाडण्यासाठी कर्मचारी व अधिकारी मतदान केंद्रात तैनात असणार आहेत. वीस तारीखला सकाळी सात वाजल्यापासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत मतदान करता येणार आहे. या मतदान प्रक्रियेत जास्तीत जास्त मतदारांनी मतदान करून लोकशाही बळकट करावी असं आवाहन जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी गोविंद बोडके यांनी केलंय.
बावीस पालघर अ ज लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीससाठी या जिल्ह्यामध्ये मतदानाची परिपूर्ण तयारी झालेली आहे. सर्व मतदान केंद्रावर मतदान कर्मचारी, मतदान साहित्य हे उद्या दिनांक एकोणीस तारखेला सकाळी रवाना होईल. सर्व आवश्यक तो पोलीस बंदोबस्त आलेला आहे आणि या पालघर लोकसभा मतदारसंघामध्ये जवळपास एकवीस लाख अठ्ठेचाळीस हजार आठशे पन्नास मतदार आहेत आणि बावीसशे सत्तर मतदान केंद्रावर ही मतदान प्रक्रिया पार पाडणार आहे. जवळपास मतदान कर्मचारी जवळपास चौदा हजारपेक्षा जास्त मतदान कर्मचारी मतदान प्रक्रियेमध्ये असणार आहेत आणि जवळपास पाच हजारच्या आसपास पोलीस कर्मचारी आणि अधिकारी ह्या पोलीस बंदोबस्तासाठी असणार आहेत. मतदानाला ची टक्केवारी वाढवण्यासाठी या स्वीप ॲक्टिव्हिटी अंतर्गत अनेक ॲक्टिव्हिटी यापूर्वी केलेल्या आहेत. आम्ही होम व्हिजिट केलेले आहेत. होम व्हिजिट करून त्यांना अवेअरनेस निर्माण केलेला आहे. मॅरेथॉन घेऊन अवेअरनेस केलेलं आहे, पथनाट्य केलेले आहे, विविध शाळा कॉलेजमध्ये जाऊन आम्ही त्याला अवेअरनेस केलेले आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्याकडून, शाळेतल्या विद्यार्थ्याकडून संकल्पपत्र घेतलेले आहे की त्यांच्या पॅरेंट्सनी, त्याच्या आईवडिलांनी मतदान करणार म्हणून. आणि बरेच ठिकाणी कंपनीमध्ये जाऊन कंपनीचे जे काही वर्कर्स आहेत त्यांच्यामध्ये पण आम्ही त्यांच्याकडून प्रतिज्ञा घेतलेली आहे की आम्ही मतदान करणार म्हणून. अशा आमच्या वेगवेगळ्या माध्यमातून आम्ही प्रयत्न केलेले आहेत. त्याचबरोबर आता मतदान केंद्रावर ज्या काही फॅसिलिटीज आम्ही निर्माण केलेल्या आहेत त्याची पण आम्ही खूप मोठी प्रसिद्धी केलेली आहे. मतदान केंद्रावर उन्हापासून संरक्षण होण्यासाठी टेंट टाकलेले आहे, सावलीची निर्मि निर्मिती केलेली आहे, पिण्याचं स्वच्छ पाणी, थंड पाणी उपलब्ध करून दिलेलं आहे. वोटरला गाईड करण्यासाठी मार्गदर्शक नेमलेले आहेत, मार्गदर्शक फलक लावलेले आहेत आणि मेडिकल किट ठेवलेले आहे. म्हणजे कोणाला काही त्रास झाला तर त्याच्यापासून संरक्षण करण्यासाठी की उन्हाळ्याचे दिवस आहेत त्यामुळे ओ आर एस पावडर असेल किंवा इतर काही टॅबलेट असतील त्या पण आम्ही मतदान केंद्रावर प्रत्येक मेडिकल किटमार्फत ठेवलेले आहे. त्याचबरोबर मतदान केंद्रावर एखादा कमीत कमी एक मेडिकल स्टाफ असणार आहे. मतदारांना माझं आव्हान असणार आहे की जास्तीत जास्त मतदारांनी या बावीस पालघर अ ज लोकसभा मतदारसंघामध्ये दिनांक वीस मे रोजी होणाऱ्या निवडणुकीमध्ये सकाळी सात ते संध्याकाळी सहाच्या दरम्यान मोठ्या प्रमाणात मतदान करावं आणि आपल्याला लोकशाहीमध्ये सर्वात मोठा हक्क निर्माण झाला आहे, संविधानाने हक्क निर्माण दिलेला दिलेला आहे, तो हक्क बजावावा आणि राष्ट्रीय कामामध्ये या सगळ्या निवडणूक यंत्रणेला सहकार्य करावं असं मी या पालघरमधल्या सर्व मतदारांना आवाहन करतो.
यासाठी माननीय आर ओ साहेबांच्या आदेशाप्रमाणे आणि या ठिकाणी जे ऑब्झर्वर आलेले आहेत त्यांच्या सगळ्या पाहणीनुसार पुरेसा बंदोबस्त आपण दिलेला आहे. त्यामध्ये साधारणतः एकशे दहा अधिकारी, चोवीसशे कर्मचारी, दोन हजार चारशे कर्मचारी, चौदाशे होमगार्ड्स, एस आर पी एफच्या पाच कंपन्या, सी ए पी एफच्या एक प्लाटून आणि एस आर पी एफचं एक प्लाटून, असा साधारणतः हा बंदोबस्त आहे. हा बंदोबस्त पूर्णपणे आपल्याकडे आलेला आहे सध्या. याचा रूट मार्चेस आणि एरिया डॉमिनेशनसाठी तुम्ही पाहिलं असेल की बऱ्याच ठिकाणी रूट मार्चेस सुरू आहेत आणि एरिया डॉमिनेशनचं काम त्यांचं सुरू आहे. स्पष्टपणे आपल्याकडून जाणं खूप आवश्यक आहे की मोबाईल फोन हा मतदान केंद्रावर घेऊन जाणं हा प्रोहिबिटेड आहे. हा मोबाईल फोन परत इकडे तिकडे ठेवण्यामध्ये वेळ जातो आणि मनस्ताप होतो नाहक. तर मोबाईल फोन आपल्या मित्रमंडळीकडे देऊन आपल्या शंभर मीटरच्या आत प्रवेश करावा, जेणेकरून त्या ठिकाणी असणाऱ्या सुरक्षेसाठी असणाऱ्या लोकांना ताण वाढणार नाही.